केशव द्वार रेशिमबाग चौक येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त सिरसपेठ रेशिमबाग चौक मित्र परिवारतर्फे संविधान वाटप करण्यात आले. यामध्ये विद्यार्थी, नागरिक, कर्मचारी यांना संविधानाचे पुस्तक निःशुल्क देण्यात आले. बघा GRAPHENE WORLD NEWS.
चला समोर पहा साहेब. Thank you.
देशाला प्रत्येकदा देशाला आठवण करावी लागते की जय हिंद. आपण प्रत्येकदा जय हिंद हा नारा लावत असतो, पण बरेचदा मी असं बघते की आम्ही भारत माता की जय म्हणतो, पण बाकी लोक कधीच जय म्हणत नाही. त्यांना हातसुद्धा उचलायला त्रास होतो, मला नाही माहिती का बरं, पण लोकांना सेल्फी काढायला हात बरोबर वर जातो, पण जय हिंद हा नारा लावायला वर हात कधीच जात नाही. मला असं वाटते की आपण ज्या युगात जगतोय, ज्या देशात जगतोय, आज ज्या वीरांनी आपल्याला हे स्थान प्राप्त करून दिलेलं आहे, हे सन्मान प्राप्त करून दिले आहे, जिथे स्त्रिया मंचावर येऊन बोलू शकतात, पुढाकार घेऊन पुढे जाऊन बोलू शकतात, हे फक्त बाबासाहेबांमुळे आणि अनेक वीरांमुळे. नाहीतर आज या जगामध्ये मला तरी असं वाटते की जे आधी बालविवाहापासून जे सुरू झालेलं होतं, आज आमच्या स्त्रियांना कुठेही आम्ही दिसलो नसतो. पुरुषप्रधान देशासोबत सोबत आम्हाला स्त्रियांना सुद्धा मान दिलं, असे आमचे बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आम्हाला शिक्षण दिलं, संविधानामध्ये आम्हाला जागा दिली, अशा बाबासाहेब आंबेडकरांचं मला खरंच खूप मनापासून अभिमान वाटते की ज्यांच्यामुळे स्त्री एक स्वतंत्र इंडिपेंडेंट आज बिझनेस, एक पायलट बनू शकते, एक बिझनेस चालवू शकते, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालवू शकते. तरी पण आजच्या स्त्रियांमध्ये हा कुठलाही अभिमान नाही आहे. पण आज जे मी युगामध्ये बघते, मुलींसोबत मुलांसोबत, मुलींसोबतच नाही तर मुलांसोबत सुद्धा जे अत्याचार होत आहेत, कुठेतरी मला असं वाटते की सगळ्यांनी संविधान वाचायला पाहिजे की त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी काय शिकवण दिलेली आहे आणि आपण कुठल्या मार्गावर चाललेलो आहे. ठीक आहे, आधुनिक युग येतोय, वैज्ञानिक येतोय, AI generation आता आलेलं आहे, पण बुक आज सगळ्या मुलांना दिलेली आहे, सगळ्यांनी ही वाचावी आणि अग्रेसित करावी असं मला वाटते. त्या बाबासाहेबांच्या दिलेल्या नियमांवरती चालावं तर नक्कीच आपण पुढे जाऊ असं मला विश्वास नाही, 100 मला त्याचा विश्वास आहे की आपण ते सामोरं जाऊ. सरांनी मला बोलायचं, दोन शब्द बोलायचं वेळ दिला, यासाठी खूप खूप धन्यवाद.
भारत माता की जय हिंद, जय हिंद, जय भीम, छत्रपती शिवाजी महाराज की। सगळ्यांना माझा जय भीम.
त्याबद्दल मी माझ्या वतीने, माझे सिरसपेठ या वस्तीच्या वतीने त्यांचं सर्वांचं मी आभार मानतो आणि दरवर्षी आपण असं सहकार्य कराल आणि कार्यक्रमाची रूपरेषा पुन्हा वाढेल अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत.
आज गणतंत्र दिवस आहे, त्याबद्दल आम्हाला दोन शब्द तुम्ही काय सांगू इच्छिता आजच्या दिवशी?
15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. या देशाकरता अनेकांनी आपलं हुतात्म्य दिलं. त्यावेळेस जी राष्ट्रभावना होती ती हीच होती, जात धर्म पंथ हे कुठेही नव्हतं. सर्वांनी एकत्रितपणे येऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि या स्वातंत्र्याचे जे फळं आहेत ते सर्व भारतीयांना भेटावं याकरिता आपली जी एक संविधान समिती स्थापन करण्यात आली, त्यातून एक आमचं बाबासाहेबांनी जे अविरत परिश्रम घेऊन जी आम्हाला राष्ट्रघटना दिली, त्यामुळे आज आमचं राष्ट्र हे सुरक्षित आहे. आणि 26 जानेवारी 1950ला आजचं जे संविधान आहे ते अंमलात आलं आणि या संविधान इतकं चांगलं आहे की यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता हे आम्हाला प्रिएम्बल दिलं त्यांनी आणि त्यावर आधारित असलेली जी आमची घटना आहे ती इतकी चांगली आहे की या देशाची जी लोकशाही आहे ती लोकांना लोकांकरता निर्माण झालेलं राज्य हे निर्माण होत असते आणि ते कशाच्या आधारावर होत असते तर ते मताच्या आधारावर होत असते. या देशाचे प्राईम मिनिस्टर जरी आज मोदी असेल, शहा गृहमंत्री असेल तर त्यांना देखील एकच मत आहे. अंबानी अदानी जरी असेल तर त्यांना देखील एक मत आहे. आणि आज माझ्यासारखे इथे जे असंख्य बांधव आहेत त्यांना देखील एकच मत आहे. आणि ही आमची जी राष्ट्रघटना आहे ती अबाधित ठेवण्याचं काम आज आमच्या सर्वांवर येऊन पडलं आहे. कारण आज आमच्या राष्ट्राच्या समोर अनेक आव्हानं तयार होत चाललेली आहेत की आज या देशाचं भविष्य जर तुम्हाला सुरक्षित ठेवायचं असेल तर तुम्हाला सर्वांना संविधानाला मानलं पाहिजे आणि हे संविधान जर जिवंत राहील तर आमच्या सर्व लोकांचं स्वातंत्र्य हे अबाधित राहणार आहे. म्हणून आज इथे आमच्या ह्या सहकार्याने आज एक चांगला उपक्रम इथे केला. आमचे बबनराव असो की आमचा भाऊ असो, म्हणजे या आमच्या बांधवाचं तर एवढं मोठं कौतुक करायला पाहिजे की जो आज इथे कष्ट करतो, रोज इथे चहा विकतो आणि याच्यातून या देशाप्रती असलेलं त्याचं जे प्रेम आहे, ओतप्रोत प्रेम आहे, त्याचं आज एक त्यांनी ज्वलंत उदाहरण. श्रीमंत लोक तर आपले पैसे खिशातून खर्च करून काही करू शकतात, पण त्याच्यामध्ये असलेली ती जी देशभावना आहे, ही देशभावना या राष्ट्राला आणि या देशाला वाचवणार आहे. आणि त्यांनी एक सर्वात मोठं चांगलं काम केलं की आज सर्वजण आज जे आम्ही सुरक्षित आहोत ते संविधानामुळे आहोत. आणि आज त्या संविधानाच्या प्रती त्यांनी वितरित करून आज जो एक चांगला उपक्रम इथे केलेला आहे, याबद्दल इथं सर्व असलेल्या टीमचं माझ्याकडून मी व्यक्तिशः अभिनंदन करतो, यांच्या सर्वांचे आभार मानतो आणि असेच उपक्रम त्यांनी भविष्यात राबवावे अशी यांना विनंती करतो.
प्रजासत्ताक दिनानिमित्त काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
नागरिकांना माझ्या एकच विनंती आहे की जे आम्हाला भेटलेला जो मूलभूत अधिकार आहे त्या अधिकाराची जागृती त्यांनी त्यांच्यामध्ये ठेवावं. कारण आज या देशाच्या समोर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या देशासमोर आज बेरोजगारी, महत्त्वाची गोष्ट महागाई आणि लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन आणि सुशासन याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. पण त्याच्यामध्ये आता काही दिवसापासून मी राजकारणाचा कुठेही भाग न आणता एक गोष्ट अशी निदर्शनास येऊन राहिलं की आज प्रत्येक मनुष्य हा कुठेतरी या समस्येने ग्रस्त आहे. परंतु आमच्या ज्या चर्चा सुरू आहेत त्या वेगळ्या पद्धतीने सुरू आहेत आणि वेगळ्या पद्धतीने देशाला आज नेल्या जात आहे. त्याच्यापासून परावृत्त होऊन देशाने राष्ट्रभावना जागृत करून आपल्या संविधानाला आपला मूलमंत्र मानून त्याच्यावर आपली वाटचाल करावी एवढी माझी विनंती.
सिरसपेठ रेशिमबाग चौक मित्र परिवारातर्फे संविधान वाटपाचा कार्यक्रम आज प्रजासत्ताक दिनानिमित्त रेशिमबाग चौक इथे करण्यात आला. प्रदीपजी बागडे या कार्यक्रमाचे
जय भीम, जय संविधान. आजच्या या गौरवशाली प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाच्या शेवटी मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या आदरणीय प्रमुख पाहुण्यांचे मी मनापासून आभार मानतो, ज्याच्या प्रेरणादायी विचारामुळे आम्हा सर्वांना नवी अर्जी मिळाली. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करणाऱ्या माननीय राजेशजी वाघमारे यांचे विशेष आभार. त्यांच्या सततच्या मार्गदर्शनामुळे हा कार्यक्रम इतका सुंदर साकार झाला. आजच्या कार्यक्रमात सहभाग घेतलेल्या सर्व विद्यार्थी कलाकारांचे, विशेष करून केशवनगर प्राथमिक शाळा व शिशु मंदिर यांचे यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतलेल्या सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. शेवटी आजच्या या राष्ट्रीय पर्वात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवणाऱ्या आपण सर्वांचे मनापासून आभार मानून माझे आभार प्रदर्शन येथे संपवतो. जय हिंद, जय संविधान.
प्रजासत्ताक दिनानिमित्त फुले साहेब काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
सर्व भारतीयांना मी एकच शुभेच्छा देऊ इच्छितो, हा जो प्रजासत्ताक दिवस आहे हा चांगल्या योग्य तरीकेनं साक्षात पद्धतीनं सादर करावा किंवा योग्य तरीकेनं मनवावा, बस हीच शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि ज्या रेशीमबाग मित्र परिवाराने हा उपक्रम राबवला आहे त्यांना पण शुभेच्छा देऊ इच्छितो.
संविधान वाटपाचा उपक्रम जो काहीतरी बोला ना.
आणि या उपक्रमामध्ये जो संविधान वाटपाचा जो उपक्रम मित्रमंडळाने चालवला आहे तो अतिशय सुंदर आहे आणि दरवर्षी यापेक्षा जास्त <clears throat> प्रतीचा वाटप व्हावा अशीच अपेक्षा करतो.
हो वाघमारे, आमचं तुम्ही हा जो उपक्रम राबविला आहे संविधान वाटपाचा, ही भावना तुमच्यामध्ये कुठून जागृत झाली?
जय भीम, जय हिंद. हा जो प्रोग्राम संविधान वाटपचा प्रोग्राम हा माझ्या मनाने असा उत्पन्न झाला की संविधान हर घरपर्यंत, हर विद्यार्थ्यापर्यंत पोचवावे. आपण नेहमी लोकांना जेवण चारतो, पुस्तकं, कपडे घेतो, काय घेतो, परंतु जे देशाचे जे मूल हे आहे संविधान, हे पण लोकांच्या घरोपर्यंत पोचल्या पाहिजे, त्यांनी वाचल्या पाहिजे की आपले अधिकार काय आहे. ह्या उद्देशाने मी माझ्या मित्रासोबत वर्गणी गोळा करून हा उपक्रम राबविला आणि माझ्या मित्रांनी, माझ्या वस्तीतल्या लोकांनी आणि माझ्या नातेवाईकांनाही मदत केली, मला हा उपक्रम केला. धन्यवाद.
हा सतत काय उपक्रम जो राबवलेला तुम्ही जो यावर्षी जो राबवलेला आहे तो हा उपक्रम सतत राबवणार आहात का?
हो, मी जमेपर्यंत ह्या वर्षी 100 प्रत वाटल्या संविधानाच्या, उद्या पुढच्या वर्षी 500 प्रत वाटण्याची माझ्यामध्ये हिंमत राहील. माझे मित्रमंडळी मला सहकार्य करतील, मला अशी अपेक्षा आहे.
आज 26 जानेवारी गणतंत्र दिवस आहे. हा गणतंत्र दिवस आणि इथे आज संविधान वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल तुम्ही आपले मत प्रकट करा.
सर्वात प्रथम जय भारत, जय संविधान, जय भीम. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिली त्याबद्दल मी दोन शब्द तुम्हाला सांगू इच्छितो. आज नवीन पिढी जी आहे त्यांना या घटनेबद्दल, संविधानाबद्दल काही माहिती नाही आहे आणि हा जो कार्यक्रम आज संविधानाचे प्रति वाटप केल्या त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि धन्यवाद करतो.
प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे, त्या अनुषंगाने रेशिमबाग चौक येथे संविधान वाटपाचा कार्यक्रम विद्यार्थ्यांना करण्यात आलेला आहे. तर या प्रसंगी या कार्यक्रमाबाबत, संविधानाबाबत काय सांगाल?
जय भीम, जय हिंद सर्वांना. आज 26 जानेवारी ह्या दिवशी आपला गणतंत्र दिवस आपण मनवतो आणि ह्या दिवशी आम्ही सर्व मित्रमंडळांनी एक संविधान वाटपाचा एक आम्ही प्रण केला होता. प्रण करण्याचा उद्देश यामागे हा होता की आज जे सध्याची कंडिशन आहे आपल्या भारताची, त्यामध्ये लोकांना संविधानाबद्दल जागृती आणणं आणि जे आजकाल संविधानाची हे कुचंबना होऊन राहिले, हे वेगवेगळे प्रकारचे कायदे आणून राहिले जे की आपल्या देशासाठी घातक आहे. आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं त्यामध्ये ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी आत्मभूत होत्या, परंतु हे जे नवीन सरकार आहे आणि हे जे नवीन काळे इंग्रज जे आलेले आहे त्यांनी हे जे संविधानाची गोची करण्याचे जे हे प्रयत्न करून राहिले, त्यामुळे आपल्या सर्व धर्म जे आपल्या भारताची जे रचना आहे की ह्या इथे सर्व भाषा, सर्व धर्म, सर्वाचे इथे सन्मान केला जातो. पण आता असं वाटत आहे की सर्व धर्म त्यामध्ये आता गुंडाळले जातात, सर्वावरचा आघात होत आहे. आज जे भारतात ज्या सर्वांवर जीवन म्हणजे तुम्ही आता उत्तर प्रदेशमध्ये पाहिलं, इवन हिंदू धर्मावर सुद्धा हमला होऊन राहिला. आज तुम्ही बघूनच राहिले, कोणताच धर्म याच्यातून वाचलेला नाही. आणि हा आपला भारताचा संविधानाच एक असा आहे जो सर्वांना एकत्रित ठेवतो आणि ह्या देशाच्या एकत्रतेसाठी संविधान खूप आवश्यक आहे. आज इथे कोणत्याही जाती धर्माच्या कोणताही कसं धर्म, कट्टरपंथी धर्म आपल्या देशावर राज करू नाही शकत, कारण की आपल्या देशाचा जो गाभा आहे हा विविधतेनं नटलेला हा देश आहे आणि विविधतेनं नटलेल्या ह्या देशाला आपलं फक्त संविधानच एकत्रित ठेवू शकते, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताच मार्ग नाही. ह्या देशाची जर खरी प्रगती आहे हे संविधानाच्या मार्गानेच होऊ शकते. कोणत्याही एका धर्माचं राजकारण इथे चालू शकत नाही आणि खऱ्या अर्थानं आपल्या देशाची जर प्रगती असेल तर आपल्याला आपला संविधान मजबूत ठेवणं आवश्यक आहे. आणि येणाऱ्या पिढीला जर आपण आपल्या माध्यमातून, जर आज आपण ह्या माध्यमातून आपण संदेश देऊ नये किंवा त्यांना जागृत करू नये तर समोर भविष्य खूप कठीण आहे. आणि हीच भावना ठेवून आम्ही हा प्रोग्राम इथे आयोजित केलेला आहे आणि याबद्दल मी सर्व माझ्या मित्रांचे आभार मानतो. आणि ज्यांना ज्यांना ह्या संविधानाच्या प्रती मिळालेल्या आहे, माझे असं म्हणणं आहे की त्यांनी हे संविधान फक्त घरी ठेवू नये, त्याचं वाचनसुद्धा करावं, त्यांना आत्मसात करावं आणि ते आत्मसात केल्यानंतर ते प्रॅक्टिकली आपल्या विचारातून समाजात राबवावं, जेणेकरून आपल्या संविधानाची रक्षण इथे होणार आहे. धन्यवाद.